दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील शंकर ढोले यांनी वांगी येथे घेतलेल्या शेतजमिनीमध्ये त्यांना येण्यास अटकाव करत दमदाटी करत मारहाण करण्याची धमकी देत असल्याची तक्रार शंकर ढोले यांनी अँटी करप्शन सोशल कमिटी यांच्याकडे केली होती. या तक्रारीबाबत शासनाकडे अनेक वेळा विनंती अर्ज केले, तसंच फिर्याद दाखल केली, तरी देखील शासन याकडे डोळेझाक करत आहे. त्यामुळंच शंकर ढोले आणि अश्विनी शंकर ढोले यांच्यावर होणाऱ्या भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार या विरोधामध्ये तडकाफडकी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सोलापुरातील पूनम गेट येथे अँटी करप्शन सोशल कमिटीच्या मार्फत पोतराज आंदोलन करण्यात आलं. शंकर ढोले यांच्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत अशोक मोटे पाटील यांनी अधिक माहिती the news प्लसशी बोलताना दिली. या प्रकरणी वांगीचे सरपंच हनुमंत गाडे हे वेळोवेळी त्रास देत असून त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी आणि आम्हाला आमच्या शेतात जाण्यासाठी शासनामार्फत रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी शंकर ढोले आणि अश्विनी ढोले यांनी केली.
मी शंकर काशीनाथ ढोले, वीसगाव वांगी शिवारमध्ये आपण जमीन घेतलेल्यासाठी जे जमीन घेतली त्या जमिनीला रस्ता मिळावा यासाठी शासनाकडे खूप पाठपुरावा करूनसुद्धा रस्ता मिळत नाही. यामुळे मी हा आजचा मोर्चा जे काढलेला आहे ते भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेकडून तर्फे त्यांच्याकडून मोर्चा काढलेला आहे. सदर मोर्चामध्ये माझ्या मागण्या ज्या आहेत त्या आम्हाला रस्ता, आमचा रस्ता जे शासकीय जमिनीचा रस्ता द्यायचा आहे, जे नवीन सर्क्युलरप्रमाणे तो रस्ता आम्हाला मिळावा आणि आम्हाला गुन्ह्या गोविंदांना आमची जमीन आम्हाला वहिवाट करण्यात यावी आणि सदर जमीन वहिवाट करण्यास बाजूच्या शेतकऱ्यांचा जे मी त्यांचा उल्लेख केला आहे माझ्या पत्रामध्ये, त्यांच्यावरती कडक कारवाई करून माझा रस्ता मला खुला करून मिळावा ही माझी मुख्य मागणी आहे. जर ही माझी मागणी मान्य नाही झाली तर मी माझं पुढून उद्यापासून तीव्र आंदोलन करण्यात येईल, हेच माझी शेवटची म्हणजे विनंती आहे. मला शासनाला माझी विनंती आहे की माझ्या प्रत्येक पूर्ण जेवढे कागदपत्र आहे ते सगळ्या कागदपत्राची पाहणी करून जागेवर येऊन रस्ता देण्याची विनंती आहे.
भ्रष्टाचार विरोधी सामाजिक जनहित संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. माझ्याकडे शंकर ढोले यांनी एक तक्रार आणली की आम्ही स्वतः घेतलेल्या जमिनीत बाबा वडाळ्या गाव ह्या वांगीचे सरपंच हनुमंत गाडे हे येऊ देत नाहीत. मी आत्तापर्यंत 4-5 वर्षापासून मी प्रयत्न करतोय. मी पोलीस स्टेशनला अर्ज दिले, कलेक्टरला अर्ज दिले, पण ज्या ज्या ठिकाणी मी अर्ज दिले कुणीही माझी दखल घेतली नाही. तुमच्या संघटनेचं मला सहकार्य हवं. त्यामुळं मी माझ्या संघटनेच्या मार्फत मी माझा पोतराज मोर्चा आणून ह्या तहसीलदार पोलीस स्टेशनच्या लोकांना झोपलेलं जागा करण्यासाठी आणि शंकर ढोले यांना न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करत आहे आणि आमच्या प्रयत्नात त्यांनी यश द्यावं आणि शंकर ढोले यांना तिथून रस्ता द्यावा, त्यांच्या कागदपत्राप्रमाणे द्यावा, त्यांना तिथं कुठलाही त्रास होऊ नये एवढी त्यांनी हमी घ्यावी आणि त्यांना सुखा समाधानानं ती जमीन वाहवू द्यावी, पिकं पाणी काढू द्यावी. आज तागायत या माणसाची कमीत कमी 5 ते 7 वर्षापासून जमीन पडक आहे, ती जमीन बागायत आहे. आज त्या माणसाचं काय हाल होत असेल, काय होत नसेल, ही प्रत्यक्ष स्वतः पोलीस डिपार्टमेंटनं तिथं जाऊन बघावं का हा माणूस खोटं बोलतोय का ते माणूस खरं बोलतेत, ह्याचा प्रत्यक्ष जाऊन त्यांनी किंवा समोरासमोर दोन्ही पार्ट्यांना समोरासमोर घेऊन SP साहेबांनी ही तडजोड मिटवावी.
पोतराजांच्या वेशामध्ये येण्याचं नेमकं कारण काय होतं?
आता हां, आम्ही जी पोतराजी वेशामध्ये मोर्चा आणला त्याचं एकच महत्त्वाचं कारण आहे की शंकर ढोले यांनी ज्या लोकांना, ज्या ज्या अधिकाऱ्यांना मला त्रास होत आहे आणि मला न्याय पाहिजे म्हणून अर्ज दिले, तक्रार अर्ज दिले, <clears throat> त्यांचा कुठलाही अर्ज यांनी घेतला असेल पण त्याची कुठलीही चौकशी केलेली नाही आणि ती चौकशी करावी यासाठी आम्ही हा पोतराज मोर्चा आणलेला आहे.
या आंदोलनामध्ये आंदोलनकर्ते पोतराजाच्या वेशभूषेमध्ये आंदोलनस्थळी उपस्थित होते. जोरदार घोषणाबाजी आणि हलगीनादानं त्यांनी परिसर दणाणून सोडला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.